तर कसं काय मंडळी, स्वागत आहे तुमचं एका नवीन एपिसोडमध्ये. तर मागचे दोन एपिसोड आपण झाले आपले झालेले आहेत आणि त्यामध्ये आपण बघितलं फर्स्ट एपिसोडमध्ये आपण कॉर्नरचा इंट्रोडक्शन बघितलं आहे. सेकंड एपिसोडमध्ये आपण बघितलं आहे मार्कसचा इंट्रोडक्शन, जो आपले दोन Android आहेत त्याचं introduction Properly झालेले आहेत.
Hello. How are you today?
आणि ही तिसरी अँड्रॉइड आहे जी नेहमी एंट्रोला आपल्याला त्रास देत असते. तिसरा एपिसोड आहे आपला आजचा आणि आज आपण बघणार आहोत कारा, जी आपली तिसरी अँड्रॉइड आहे, तिचा इंट्रोडक्शन. तिचा इंट्रोडक्शन आपला पहिल्या वीक पहिल्या एपिसोडमध्ये पण थोडाफार झाला होता, जेव्हा ती स्टोअरमधून घरी जायला निघाली. तर आज आपण बघणार आहोत ती घरी जाणार आहे आणि तिच्या घरात तिला कोणते प्रॉब्लेम फेस करायला लागणार आहेत, की ती ह्युमन्सशी कशी जुळवून घेते आणि ह्युमन्स तिला कसं टॉर्चर करतात. Let's see. तर आपला तिसरा एपिसोड नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. डायरेक्टली जाऊया व्हिडिओ गेममध्ये. All right, date fifth November दोन हजार अडतीस, संध्याकाळच्या वाजलेले साडेचार, ओ सॉरी पावणे पाच. आणि आपण आता काराला घेऊन, जो आपला मालक आहे काराचा, आणि म्हणजेच आपण ॲज अ अँड्रॉइड खेळतो तर आपला जो मालक आहे ते आपण जाणार आहोत त्याच्या घरी. घर तर त्याचं उजाड दिसतोय, एकदम भिकाऱ्यासारखं दिसतोय. त्याने पण फुल मेहनत मेहनत तर नाही बोलू शकत, फुल पैसे कमवून पैसे गोळा करून तो अँड्रॉइड घेतले, कारण की तो आहे आळशी दिसतोय त्याच्या चेहऱ्यावरनं, दारुडा वगैरे वाक वाटतोय मला. तर let's see, बघू आपल्याला नवीन काय काय बघायला लागतील. ही आपली अँड्रॉइड आहे थर्डवाली कारा. तर ह्या गेममध्ये आपल्याला तीन अँड्रॉइड आहेत आणि तिघांची स्टोरी त्यानंतर पुढे जाऊन एकत्र होणार आहे. चला जॉईन टॉड, आलो आलो.
You coming?
चला दरवाजा लावू भाई, लगेच आल्या आल्या कामाला लागले.
You've been gone for two weeks, so the place is a mess. You do the housework, the washing, you cook the meals, and you take care of... God damn it, where the fuck's the brat gone now? Alice!
Okay आलेस.
Alice!
अरे स्वतःच्या पोरीलाच तो असं काय पण उलटा सुलटा बोलतो.
Oh, there you are. That's Alice.
ही काय इथेच बसलं.
You look after her. Homework, bath, all that crap. Got it?
Yes, Todd.
ठीक आहे. तर त्याने आपल्याला कळ सरळ Instruction दिलेले आहेत की तुम्ही तू घरातली सगळी कामं करायची आहेत आणि माझ्या मुलीकडे लक्ष द्यायचं आहे, तिचा होमवर्क, तिची आंघोळ, तिचे नखरे सगळे सेम.
Get started down here, then you do upstairs.
तर let's see भाई, आता घराला एकदम स्कॅन करू आणि बघूया घराकडे आपल्याला किती काम आहेत. भरपूर काम आहे. तो सरळ सरळ बोललेला की दोन हप्ते झाले घराची काय साफसफाई झाली नाहीये, तर तुला सगळं करायचं आहे. तर आपण डिशेस वगैरे उचलू, डिशेस वगैरे साफ करू, हाच आपलं काम आहे. ही घरात म्हणजे हिला त्यासाठी आणलंय ना. वेट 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 वेट, कुठे कुठे ठेवायचे?
Yeah. Maybe Depends on what you need.
Scan केला, त्याच्यात काय डस्टबिनच आहे ना? ओके, डिश वॉशर वर्क नाही करत आहे.
Yeah, yeah, I can get that.
भाई डायरेक्टली ऑर्डर केले तिने ना, उगाच काहीतरी फालतू तो बोलला ऑर्डर कशाला केली मग?
I'll bring it tomorrow.
मारेल तो वाटतं. <laughs> फुकटचे पैसे बिशे संपू नको असं बोलला मग.
Yeah, same place, you know.
ठीक आहे चल, आपला डिश धुवायचा कार्यक्रम करून टाकूया. घरातली कामं करायला लागतील. अँड्रॉइड किती पण महागाचा असू दे, घरातलीच कामं करायला लावणार आहेत. ह्युमन असेच आहेत भाई, काही पण असू दे, किती पण पैसे जाऊ दे, तू घरातली कामं मी नीट करत जा. कारण की आम्ही किती पण किती पण मेहनत केली, आपण किती पण पैसे कमवले तरी घरातली कामं आपल्याला करता येत नाही.
T V on.
ॲलिस पण आपल्याला गपचूप बघते आणि तिला पण आता कळलंय की ती मला बघते म्हणून. ॲलिस ॲलिसच्या चेहऱ्यावर वाटतंय की ती खूप घाबरलेली आहे. तिचा तिच्या बापाशी पटत नाही असं मला तरी वाटतंय भाई. आणि ही पण हसायला लागली. ओ म्हणजे अँड्रॉइड एका मुलीकडे बघून स्माईल पण करते. बघताना ठीक आहे, पण नंतर ती स्माईल करते. सो तिला पण
Kara!
Yes, Todd?
काहीतरी होते.
Bring me a cold beer!
Right away.
बघितला कसला भिकारी आहे. तुझ्या बापाने बेड तरी ठेवले का फ्रीजमध्ये? ते बघू दे आधी मला. हाय हाय, घे रे बाबा दे, शहाणपणा करतोय. तीच बिअरची बाटली त्याच्या हातात फेकावं लागेल. Okay, activate vacuum vacuum cleaner. What is this? Pizza, पिझ्झाचे boxes आहेत, ते पण क्लीन करावं लागेल. Collect trash in trash bin. तर I think मला टेक ट्रॅश बिन घ्यायला लागेल हातात आणि मग त्याच्यात टाकायला लागेल. आमच्याकडे वेगळं आहे भाई, आमच्याकडे कचरा आम्ही ट्रॅश बिनमध्ये टाकतो, इथं ट्रॅश बिन घेऊन जायला लागतं, त्याच्यात कचरा टाकायला लागेल. अच्छा, बॉक्सेस नाही टाकत आहे ती. चला, अजून भरपूर कचरा आहे. कचरा तर एवढा आहे की काय बोलायचं, त्या माणसाला पण कचरा म्हणून टाकायला पाहिजे. नुसत्या बिअरच्या बाटल्या आहेत भाई, अख्ख्या घरात बिअरच्या बाटल्याच आहेत. Clean coffee table, where is coffee table? Kara बिचारे टॅब घेऊन बसले. ओके, कॉफी टेबल म्हणजे त्याच्या समोरचा टेबल आहे. किती बिअरच्या बाटल्या भाई, किती! नुसता बिअरच पित असो का? म्हणजे एवढा खर्च करून त्यांनी फक्त एक मोलकरीण आणले भाई ॲज अ अँड्रॉइड म्हणून. दोन भाई, दोन गोष्टी म्हणजे दोन बॅगा भरल्यात, एवढा कचरा आहे. अजून तो पूर्ण घर साफ पण नाही केलंय.
सिरियसली अशा गोष्टी होतील का फ्युचरमध्ये? एवढे अँड्रॉइड आपण ॲज अ कामाला लावणार आहेत आणि नंतर ते आपल्याला धंद्या लावतील, चिट्टी the robot सारखे बाई. मग तो पण बोलेल की हिला आला ना, चला ठीक आहे, चल वरती चल, बस आले उगाच.
Fuck, man.
Report to Todd. ठीक आहे चल त्याच्याकडे जाऊया. ऑप्शनल टास्क पण आहे, active vacuum cleaner, check the backyard. Full कामं करतोय का एवढी तर घरात पण मी कामं नाही करत.
I've made a good start down here. I'll head upstairs.
Do what you have to do, but stop bothering me.
हम्म, ॲटिट्यूड देख रहा हो लौंडे का भाई, गांजा बिंजा मारतोय यार तो. चल आता वरती जायचं आपल्याला. घर त्याचा बकवास आहे, फक्त त्याने नीट ठेवलं नाही. ठेवलं असतं तर खूप चांगलं दिसतं. सिलिंग विलिंग खराब झाले भाई. चला पूर्ण घर आता नीट ठेवूया, साफसफाई वगैरे करूया. ही मॅगझिन आहे. You can reread discovered articles in the extra section. शंभर भाई, वाचायचा कंटाळा आहे मला. What is this? Okay, नीट ठेवायचे आहेत मग ठीक आहे. आपण पेंटर आहे का असं वाटलं मला. Okay, medicine. What is this? And and सारे वाचू दे. अरे भाई गन पण आहे इसके ड्रॉवर में, गन पण आहे. हा गन का ठेवतोय म्हणजे हा जरा डेंजरस माणूस वाटतोय मला भाई. हे काय, कारा पण जरा शॉक म्हणजे शॉक झाले भाई. मला पण दाखव तू काय वाचते ते. नाही दाखवलं यार, लगता है बाद में दिखाएगा. थोडं व्हेंटिलेट करूया.
चिप्स वगैरे पण तशा तशा ठेवल्यात. इथं पण दारूच्या बाटल्या ठेवल्यात. मला वाटतं झोपायला जातो तिथं पण दारूच पितोय, बसायला जातोय तिथं पण दारूच पितोय, दारू दारू प्यायला पण दारूच पितोय, हागायला जातोय तिथं पण दारूच पितोय भाई. दारूच प्यायला जिंदगी अशी दारू पिण्यातच चालले भाई. भाई मेक बेड, बेड पण जरा क्लीन करू दे, नाही तर पहिल्याच दिवशी पगार बिगार कट व्हायचा भाई. ॲलिस, ॲलिस कुठे चालले? आता ॲलिसच्या पण रूममध्ये जाऊया.
Watch it.
अरे तुझ्या आईचा तुझ्या ऑप्शनल टास्क आहे, बाथरूम बिथरूम आपण हे नाही करायचं. अपनी भी कोई इज्जत आहे. प्रत्येक गोष्टी अशा अस्ताव्यस्त पडलेल्या आहेत ना, भिकारी लोक यांना कळतं, हे फुकटचा सगळा करून घ्यायचं आहे. आता मला बाथरूम पण साफ करायला लागेल. क्या करना पड़ रहा है, इतनी महंगी एंड्रॉयड हूँ मैं, मेरे से क्या क्या काम करवाना चाहिए, मेरे से बाथरूम साफ करवा रहे, गलत हो रहा है, मेरी शक्तियों का गलत इस्तेमाल हो रहा है भाई. चला आता ॲलिसच्या रूममध्ये जाऊया. Alice, O
I just want to tidy up your room a little. I only need two minutes. Is that okay, Alice?
भाई, ॲलिस तर एकदम स्वतःचा टेंट वगैरे घेऊन बसले. ओके, हिला इथून रोड भेटलाय, सो पळून जायला ॲलिसच्या रूममधून पळून जाऊ शकतो आपण. त्यांनी सांगितलं हिला जो कारा नाव दिलंय ना तो ॲलिसनेच दिलंय, सो ॲलिसच्या आईचं नाव असू शकतं ना कारा. Talk to Alice. Functional, friendly, diplomatic. Friendly बोलू आपण
I'm sure we used to be friends before I was reset. Maybe we can be friends again. Your father said you chose my name.
कारा म्हणून.
Kara, it's nice. How did you choose it? You should tell me about yourself. What you like to do, where you like to go, your favorite foods. That would really help me.
You're very quiet. I hope I don't scare you.
हम्म, हिच्याशी बोलायला जातो पण काय होत नाही भाई. अरे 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 अरे, काहीतरी दिलं त्यांनी हातात. काय दिलं? की दिली. अच्छा, कसली तरी की आहे, काय माहिती आपल्याला कामी येईल नंतर. Let's see. चल आता खाली जाऊया, आपल्या बॉसकडे जाऊया. त्याच्याकडे जाऊ, त्याच्याकडनं विचार करू. भाई अजून काही काम बाकी आहे का तुझं? काहीतरी अजून सेवा करून घ्यायची आहे का तुला माझ्याकडनं? X four hundred.
What are you doing?
I- I'm playing.
You're playing. I know what you're thinking. You think your dad's a lowlife. Huh? Fucking loser?
हां ते तर आहेच ना भाई, लुझर तर आहेच ते.
Can't get a job, take care of his family? Don't you think I tried to make things work? But whatever I do, when someone comes along, they just fuck it all up!
Oh shit भाई, तो पोरीवर राग का काढतोय भाई तो?
You hate me. You hate me.
Of course she hate you.
Say it! You hate me!
अरे येड आहे का रे हा? स्वतःच्या नाकारतीपणाचा दोष तुझ्या पोरीवर का लाटतोय भाई?
I'm sorry, honey. I'm sorry.
अरे हा बेवडा आहे रे, याला कळत नाही काय करतोय.
You know I love you, don't you? You know I love you.
तरीच ती घाबरलेली असते, तिला तिच्या बापाचाच कळत नाही तो नक्की काय करतो, कधी काय करतो भाई. चला, त्याच दिवशी जरा रात्रीचा सीन आहे. रात्रीचे सव्वा नऊ वाजलेले आहेत. दुपारचा सीन आपण बघितला संध्याकाळचा, की त्याचा बाप दारू पिऊन येडा होतो आणि तिच्या अंगावर भडकतो. असं हा बघ पिल्यासारखा बसलेला आहे. कार त्याच्याकडे आले.
Huh?
फट्टू आहे रे हा एक नंबरचा. बघ गांजा बिंजा ओढतो भाई.
Dinner's ready.
Yeah, yeah, I'm coming.
चल त्याला फूड वाढवू, चल जेवायला देऊ भिकारी लोकांना. ती पण जेवली पाहिजे ना भाई. काय नूडल्स बनवले, शेजवान नूडल्स बनवलेत. Come on Alice,
There wasn't much in the kitchen. I did what I could.
Schezwan noodles. भाई याच्याकडे किचनमध्ये काही सामान नाही तर हिला चार्जिंग तरी करता येईल का याला? लाईट वगैरे आहे का याच्याकडे? लाईट बिल भरलंय का? Turn on the light. Hi hi light आहे.
हा काय ह्याच्यात अजून सर्व करायचा भिकारी.
Life's funny.
लाय चल बाई, किती काम करतो मी, याची लायकी नाही असं जेवण घ्यायची नॅपकिन विपकिन, पण शेवटी काय करणार.
I lost my job because of androids. I need somebody to take care of this goddamn house. What do I do? I go out and hire a fucking android.
ती तर भाई किती घारले बघ ना.
What a joke.
अरे भाई तुझी लायकी नाही म्हणून तर तिने अँड्रॉइडला हायर केले ना. तुला सम तुझं स्वतःचं घर तुला सांभाळता येत नाही.
Androids are so fucking wonderful.
जळतोय साला अँड्रॉइडवर.
They never fail. They're never tired. Never sad. They're so fucking perfect. They ruin my fucking life.
तुझा संबंध काय? तुझी लाईफ का खराब केली अँड्रॉइडने? अरे भाई ते तुला मदत तरी करतायत, नशीब.
What are you looking at? What's your fucking problem?
आता परत चालू झाला का प्रॉब्लेम? तिला जेवण पण देणार नाही हा.
Not the life you dreamed of, eh?
Of course not.
Maybe you think this is easy.
Not set hard.
Maybe you think it's my fault we live in this fucking shithole.
Of course तुझाच फॉल्ट आहे भाई.
My fault your fucking mother took off.
भाई काराकडे बघशील ना, त्याची ॲज अ अँड्रॉइड म्हणून ती फील नाही करत, ती ॲज अ ह्युमन म्हणून feel होते तिला.
Dreams, Sometimes you really scare me, Todd.
जशी ती ॲलिस घाबरले ना तशी कारा पण याच्याकडे बघून घाबरली असेल.
Bitch took off without a word. Fucking whore walked out on me for a fucking accountant!
हा बघ.
It's all your fault.
Daddy, no!
It's all your fucking fault!
Oh shit भाई, मारला त्याने. अरे कसला भिकार, कसला भिकारी आयटम आहे रे हा.
Get back here. Come back here.
स्वतःच्या पोरीला मारला भिकारीने.
Come back here right now!
स्वतःच्या आयुष्यात काय करू शकत नाही भाई, आणि तिच्यावर राग काढलाय.
It's all her fault. I know it's her. You stay there. Don't you dare fucking move, or I'll bust you worse than last time.
ओ भाई, यानेच फोडला होता तिला. काय रिसेट बिसेट तिच्यात काय प्रॉब्लेम नव्हता झाला.
Took off without a word.
त्यांनी सांगितलं, दुकानात सांगितलं की ऍक्सिडेंट झालेला, ऍक्सिडेंट वगैरे नाही, ह्यानेच रागाच्या भरात तिला फोडला होता.
I could have had a family, but no!
Wait wait wait, don't move don't move. आपल्याला हलायचं नाही, आपल्याला हलायचं नाही. आता आपल्यावर येते, ठीक आहे, आपल्याला हलायचं नाही. पण तो बॅरिक बॅरियर जो आपल्याला ॲज अ अँड्रॉइड आपल्याला जी कमांड दिलेली आहे ती जर आपल्याला तोडायची असेल तर आपण तोडू शकतो, ठीक आहे. Because तिला फील होते की ॲलिसला गरज आहे मदतीची, आणि ती तो बॅरियर लिटरली तोडते भाई. आणि जर तो बॅरियर तोडते, अँड्रॉइड स्वतः स्वतःसाठी जगू शकतो भाई. ती बघ, तिने तो बॅरियर तोडलाय भाई, आणि तिला ते फील होतंय. ती आता त्याच्या कंट्रोलमध्ये नाही आहे भाई. तिला ॲलिसला प्रोटेक्ट करायचं आहे. तिच्या आतमधली आई जागे झाले भाई.
Shit about how I felt.
Did everything I could to make her happy.
Reason with thought, protect Alice. Do something now. काय करू शकतो आपण? प्रोटेक्ट ॲलिसला प्रोटेक्ट करतो. रिझन विथ थॉट काहीतरी झालं, पण ॲलिसला प्रोटेक्ट करू आपण.
I just wasn't good enough for her.
तिला गरज आहे, तिला गरज आहे भाई आपली.
Little fucking
ती बघ कशी बिचारी घाबरले ती.
He's coming.
Alice!
He's gonna hurt me. Run! Get away, or he's gonna break you like last time.
You deserve to be taught a good lesson.
भाई लो रूमला लॉक करू थांब.
Alice! Alice! Daddy's coming! You need to be taught a lesson.
Oh shit भाई,
I have to find something.
काहीतरी बघावं लागेल. Find a way to escape.
Open this fucking door!
भाई याला मारू आपण, याला तोडू आपण,
Out of aggression! Open this!
याला तोडू आपण.
The fuck are you doing here? Get out of my way!
Refuse.
No. I won't let you hurt her.
You won't let me?
सवालच नाही भाई.
What the fuck are you talking about?
She won't let you bro.
You're just a goddamn piece of plastic!
तुझ्यात हिंमत असेल तर ये समोर.
You seem to have a problem, and I'm gonna fix it for good.
अरे अरे मार ना. हा एक नंबर. तू अँड्रॉइड आहे भाई, तुला टेन्शन नाही, मी आहे तुला प्रोटेक्ट करायला. तो पिलेला बेवडा आहे, तो टेन्शन नका, तो बेवडा आहे.
Come here, bitch.
Good. Oh come on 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 come on. एकच फटका, एकच फटका मारायचा आहे.
Stop, Dad! Don't hurt her!
ओ सॉरी. ओ ओ भाई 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 थांब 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 थांब
Alone!
भाई, एकच काहीतरी होणार आहे याला, गॅरंटीड आला. हा मरणार आहे माझ्या हातून, हा लिटरली मरणार आहे अँड्रॉइडच्या हातून. भेटला हिला हातात परत. Good. Oh shit, oh shit भाई, बोलो ना, हा मरणार आहे भाई. आपल्यावर केस होणार आहे, अँड्रॉइडवर केस होणार आहे, गॅरंटीड भाई, गॅरंटीड केस होणार आहे. चल तिला घेऊन जाऊया आपण.
Come here.
सटक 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 येथून सटक.
You ain't going nowhere. You're mine!
Come on come on.
Quick, he's coming!
अय shit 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 shit, sorry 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 sorry. अरे हा भाई, लास्ट टाइम पण यांनी मला असा तोडला असेल.
Stop! Stop!
ओ सोड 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 सोड, चल चल, मागून पड मागून पड. Okay okay, done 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 done. निघ इथून, निघ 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 इथून निघ. सटकायचं सटकायचं, तिला घेऊन सटकायचं आपल्याला. गेला गेला, चल बसमध्ये बसले म्हणजे आपण पुढे पोहोचतो भाई. पण ॲज अ अँड्रॉइड भाई तिला इथं बसायची अनुमती नाही आहे. बट तिला कळत नाही भाई तिने काय केलं. लिटरली भाई ती ॲज अ अँड्रॉइडपासून डायरेक्टली ही ह्युमनसारखी सोचायला लागली, म्हणजे माणसासारखी विचार करायला लागली भाई, म्हणून तिने तिला वाचवलंय. लिटरली तिच्या आतमधली आई जागे झाली भाई. त्या मुलीला तिने बघितलं, ती एवढ्या संकटात आहे, तिच्या बापाकडे तिला एवढा त्रास होतोय आणि ती त्या टाईपने तिने तिला वाचवलं भाई. एक नंबर काम केलं, एक नंबर बघ भाई. असा गेम आहे भाई हा, विचार करा. अशी कंडिशनमध्ये असे ह्युमन्स तर आपली ती बोलतात नाही का, आपली सीमा ओलांडतात, आपले मर्यादा ओलांडतात, त्यांना त्यांच्या माणुसकीचा काही विचार नाही राहत. जेव्हा तो दारू वगैरे पितो पितो स्वतः राक्षसासारखा वागायला लागतो, तेव्हा एक मशीन, एक अँड्रॉइड ती एका मुलीला वाचवण्यासाठी स्वतःची बॅरियर्स तोडते आणि एक अँड्रॉइडपासून ती ह्युमन बन ह्युमन बनते असं बोलू पण नाही शकत, पण त्या टाईपचे फील फिलिंग्स तिला यायला लागतात. आणि ह्या गेमचा हाच बेस आहे भाई. जेव्हा तुम्ही जेव्हा तुमचा अँड्रॉइड ॲज अ ह्युमन म्हणून तुमच्याशी लढतो, तुमच्या मोरल रिस्पॉन्सिबिलिटी तुम्हाला आठवण करून देतो, हा या गेमचा बेस आहे भाई. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा एपिसोड नक्कीच कमेंट करून सांगा. आणि let's see पुढच्या एपिसोडमध्ये भेटणार आहोत आपण पुन्हा एकदा कॉर्नरला, आणि तो करणार आहे ह्या डेव्हियंटचा पर्दाफाश. त्याची नवीन चालू होणार आहे, एक नवीन लीड घेऊन तो नवीन मिशनवर जाणार आहे. बघूया त्याच्यासाठी कोणता मिशन आहे आणि नंतर मार्कसच्या लाईफमध्ये आपल्याला काय बघायचं आहे ते पण त्याच्या पुढच्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत. तर स्टे ट्यून. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. Let's go आणि भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये.